ह्या या श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला. श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला. पहिल्या सोमवारी पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा न माझ्या शंभोला वायाचा, तीन पानाचा न माझ्या शंभोला वायाचा. श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला. दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, कपाळी लाविला न सौमुट वाहूया शंभोला, कपाळी लाविला न सौमुट वाहूया शंभोला. श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाल बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाल बैसला न डम डम डमरू वाजवला. तिसऱ्या सोमवारी तिसऱ्या सोमवारी फुलबाई शंभोला वाहिले, तिसऱ्या सोमवारी फुलबाई शंभोला वाहिले, शंभोला वाहिले न डोळे भरून पाहिले, शंभोला वाहिले न डोळे भरून पाहिले. ह्या या श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाल बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाल बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाल बैसला न डम डम डमरू वाजवला. चौथ्या सोमवारी चौथ्या सोमवारी सौमुट आहे तिळाची, चौथ्या सोमवारी सौमुठ आहे तिळाची, आहे तिळाची न माझ्या शंभोला वायाची, आहे तिळाची न माझ्या शंभोला वायाची. श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला. पाचव्या सोमवारी, पाचव्या सोमवारी निवद पुरण पोळीचा, पाचव्या सोमवारी निवद पुरण पोळीचा, पुरण पोळीचा न माझ्या शंभोला दावायचा, पुरण पोळीचा न माझ्या शंभोला दावायचा. श्रावण महिन्यात ह्या या श्रावण महिन्यात शंभो तपाला बैसला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला, तपाला बैसला न डम डम डमरू वाजवला.